Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मुंबई येथे उच्च न्यायालयमध्ये ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन जॉबबद्दल माहिती मिळत राहील. तर मुंबई येथे उच्च न्यायालयामध्ये या पोस्ट निघालेल्या आहेत. यामध्ये खाली पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येणार आहेत. तर यामध्ये पदाचे नाव आहे माळी. एकूण एक पद आहे. पुढील 2 वर्षात रिक्त होणारी एक पद आहे. दिव्यांगांसाठी आरक्षित पदे निरांक दिलेले आहे. निवड यादी 2 आहे. याच्या नियमाप्रमाणे माळी किंवा मदतनीस या पदासाठी वेतन श्रेणीमधील वेतन स्तर 16,600 ते 52,400 असणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी पुरुष, स्त्री तर त्यांच्या अर्ज जाहिरातीच्या खंड ए मध्ये नमूद केलेले आवश्यक कागदपत्रे, प्रमाणपत्रे, पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट इत्यादीसह परिशिष्ट अ मधील नमुन्यानुसार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी किंवा त्याआधी पोहोचेल या बेताने खालील पत्त्यावर फक्त स्पीड पोस्टद्वारे पाठवायचे आहेत. तर पत्ता दिलेला आहे: माननीय प्रबंधक, मूळ शाखा, उच्च न्यायालय, मुंबई, वेतन व आस्थापना विभाग, दुसरा मजला, PWD इमारत, फोर्ट, मुंबई 400032. तर स्पीड पोस्टाव्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून किंवा वरील नमूद केलेल्या तारखेनंतर मिळालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. उपरोक्त अर्ज, कागदपत्रे इत्यादी समाविष्ट असलेल्या लिफाफ्यावर माळी किंवा मदतनीस पदासाठी अर्ज असं लिहायचं आहे. सदर प्रक्रियेदरम्यान घेतल्या जाणाऱ्या प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक चाचणी आणि मुलाखतीसाठी उमेदवाराने स्वखर्चाने हजर राहायचं आहे. नियुक्ती व अंत्यसूचीचे सर्व अधिकार प्रशासन, उच्च न्यायालय, मूळ शाखा, मुंबई यांनी स्वतःकडे राखून ठेवलेले आहेत. त्यासाठी जी पात्रता असणार आहे, उमेदवार भारताचा नागरिक असावा, शैक्षणिक अर्हता किमान चौथी इयत्ता उत्तीर्ण असावा, उमेदवारास मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. अनुभव: उमेदवाराला किमान 3 वर्षाचा बगीचे, हिरवळी, वनस्पती आणि झाडे इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा अनुभव असावा. वयोमर्यादा इथे दिलेली आहे. प्रवर्ग खुला, किमान वयोमर्यादा 18 वर्षे, कमाल वयोमर्यादा 38 वर्ष. मागासवर्गीयांसाठी 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा 43 वर्ष. न्यायालयीन किंवा शासकीय अधिकाऱ्यांसाठी काही लागू नाही आहे. अर्ज भरण्याचे शुल्क: सदर भरती प्रक्रियेपूर्वी अर्ज शुल्क ₹300 सर्व प्रवर्गांसाठी असणार आहे. अर्ज शुल्क हे बॉम्बे high court ओरिजिनल साईड यांच्या नावे काढलेले ₹300 डिमांड ड्राफ्ट स्वरूपात सादर करायचे आहे. अर्ज शुल्काशिवाय जे अर्ज आले असतील त्यांचा विचार केला जाणार नाही असं सांगितलेलं आहे. अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूची म्हणजे शॉर्टलिस्ट ही खालीलप्रमाणे असणार आहे. प्रात्यक्षिक परीक्षा ही 30 गुण, शारीरिक क्षमता चाचणी 10 गुण, वैयक्तिक मुलाखत 10 गुण, निवड प्रक्रियेचे एकूण गुण 50 असणार आहे.
उमेदवारांनी अर्जासोबत खालील प्रमाणपत्राच्या स्वप्रमाणित केलेल्या छायांकित प्रती सादर करायच्या आहेत. जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, SSCचे बोर्ड प्रमाणपत्र, अशा प्रकारचे इथे प्रमाणपत्र सांगितलेले आहेत. तसेच लहान कुटुंबाबाबत स्वयंघोषणापत्र, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड. या PDFमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. PDF व्यवस्थित वाचून घेऊ शकता. या PDFच्या शेवटी तुम्हाला अर्जाचे नमुने दिलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर हा अर्जाचा नमुना आहे. माळी किंवा मदतनीस या पदाकरता जो अर्ज करायचा आहे तो हा अर्जाचा नमुना डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही अर्ज फिल करायचा आहे. उमेदवारांनी जोडलेल्या कागदपत्रांची यादी इथे त्याची नावे लिहायची आहेत. तसेच चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र इथे दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला भरून द्यायचं आहे. प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे, ते भरून द्यायचं आहे.